शहरासह तालुक्यात वाळूचा अवैध साठा, महसूल विभागाचे झोपेचे सोंग. वाळू घाटाचा लिलाव झाला नसताना इतक्या मोठ्या प्रमाणात वाळू साठा उपस्थित करत आहे. महसूल विभागाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. धामणगाव रेल्वे तालुक्यातील कुठल्याही घाटाचा लिलाव झाला नसताना नायगाव, गोकुळसरा, चिंचोली, बोरगाव धांदे, विटाळा, दिघी महल्ले घाटातून वाळूचा अवैध उपसा सुरू आहे. या अवैध उत्खननानंतर अंकुश लावण्याची जबाबदारी महसूल विभागाची आहे. असे असताना देखील कॅप्टन अभय घोरपडेसह मंडळ अधिकारी आणि तलाठी झोपेचे सोंग घेऊन आहेत. धामणगाव रेल्वे शहरासह तालुक्याचा फेरफटका मारला असता अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाळू साठवून ठेवल्याचे पाहायला मिळते आहे. कायद्याने वाळूची साठवणूक करणे हा गुन्हा असताना देखील महसूल विभागाच्या वरदहस्तामुळे सर्व नियम धाब्यावर बसले जात आहे.